राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्याने प्रभाग क्रमांक 22चे कार्यसम्राट नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिका अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत प्रभाग क्रमांक 22 येथील रामवाडी पोगुलमळा परिसर येथे 19,08,299 रुपये खर्चित पिण्याच्या पाईपलाईनचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना किसन जाधव यांनी आपल्या भागाचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं आश्वासन नागरिकांना दिलं.
अखत्यारीमध्ये राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून आज या परिसरासाठी पिण्याच्या पाईपलाईनसाठी जवळपास 19,08,221 रुपयाची तरतूद या ठिकाणी माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड आणि मी, आम्ही दोघांच्याही प्रयत्नातून पिण्याच्या पाईपलाईनचं या ठिकाणी आज शुभारंभ करण्यात येत आहे. आज शुभारंभ करत असताना या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.